नमस्कार सर्वांना, आज आपण बनवतोय सगळ्यात सोपी असणारी पावभाजी.
मस्त चमचमीत आणि टेस्टी एकदम सोप्या पद्धतीने इथे पावभाजी बनवलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्या भाज्या ज्या आहेत त्या शिजायला घालूयात. तर इथे 250 ग्रॅम बटाटा घेतलेला आहे, 250 ते 300 ग्रॅम बटाटा घ्यायचा आहे. त्याचबरोबर 150 ग्रॅम फ्लावर, 2 शिमला मिरची, 150 ग्रॅम हिरवे ताजे मटर घेतलेले आहेत आणि थोडंसं बीट घेतलेलं आहे. जर ह्यात तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर घाला, त्याचबरोबर थोडासा कोबी असेल तर कोबीसुद्धा घाला. तर भाजी मला कमीच बनवायची आहे, त्या अंदाजानेच मी भाज्या घेतलेल्या आहेत. साधारणतः ही भाजी 4 व्यक्तींना अगदी व्यवस्थित पुरेशी होते. तर ह्या भाज्या चिरल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला कुकरला शिजवून घ्यायच्या आहेत. शिजताना खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, व्यवस्थित पाण्यामध्ये बुडतील एवढंच पाणी घातलं तरी चालेल. कुकरचं झाकण बंद करायचंय आणि साधारणतः एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खूप फास्ट जर शिट्ट्या होत असतील कुकरच्या तर 1-2 एक्स्ट्रा घाला, म्हणजे मग भाज्या छान सॉफ्ट शिजल्या जातील. तर इथे सगळ्या भाज्या मस्त अशा शिजवून तयार आहेत. आता ह्या चांगल्या मॅश करून घ्यायच्या आहेत. बीट घातल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो, त्यामुळे थोडंसं बीट असेल तर नक्की घाला. आता ह्या भाज्या चांगल्या मॅश करून घ्यायच्या आहेत. हे शिजवताना हळद मीठ वगैरे काही घातलेलं नाहीये, फक्त आपण ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. ही भाजी जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर कोबीसुद्धा घाला, कोबीने टेस्ट पण खूप छान येतो. तर ह्या भाज्या छान मॅश झालेल्या आहेत. आता आपण मस्त अशी ह्याला फोडणी करून घेऊयात. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. एकदम सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर कढईमध्ये फोडणीसाठी थोडंसं तेल गरम करून घेतलंय आणि त्याचबरोबर बटरसुद्धा घातलेलं आहे. दोन्ही वापरले, तुम्ही फक्त तेल किंवा बटर वापरलं तरी चालेल. बटर मेल्ट झालं की ह्यात कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा जो आहे तो चिरलेला वापरला आहे आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. ह्यात टोमॅटो तुम्ही चिरून जरी वापरला तरी चालेल, जर चिरून घेणार असाल तर एकदम बारीक चिरून घ्या. प्युरी केल्यामुळे रंग पण छान येतो आणि लवकर परतलंही जातं, त्याचबरोबर थिकनेस भाजीचं छान येतो, त्यामुळे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. कांदा परतत आला की ह्यात एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आणि नंतर ह्यात टोमॅटो प्युरी घातलेले आहेत. 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते आणि टोमॅटो चांगले पिकलेले लाल रंगाचे घ्या, म्हणजे मग रंग अजून छान येईल भाजीला. आता टोमॅटो प्युरी घातल्यानंतर चांगलं एकदा परतवून घ्यायचे आणि 2 मिनटंही शिजवून घ्यायची. ह्यातला आंबटपणा कमी होतो, ह्याने भाजीला टेस्ट चांगला येतो. जर ह्यात टोमॅटोचा आंबटपणा राहिला तर टेस्ट थोडासा बदलतो, त्यामुळे अगोदर चांगलं परतवून घ्यायचंय.
पावभाजी जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल, घरगुती काही जर कार्यक्रम वगैरे असेल तर सेपरेट जरी तुम्ही बटाटे थोडेसे जास्त प्रमाणामध्ये उकडवून घेतले तरी चालतील. आणि इतर भाज्या ज्या आहेत त्या एकदम बारीक चॉप करून नंतर शिजवून घ्या. तर इथे आपली टोमॅटोची प्युरी चांगली परतल्यानंतर ह्यात मसाले घातलेले आहेत. तर हिरवी मिरची आज मी अजिबात वापरलेली नाही आहे, आवडत असेल तर 1-2 हिरव्या मिरच्या पण बारीक चिरून घालू शकता. ह्यात मी लाल तिखट घातले, आवडीप्रमाणे वापरा. त्याचबरोबर धने पावडर 1 चमचाभर, गरम मसाला अर्धा चमचा आणि एक 2.5 चमचे आपण पावभाजी मसाला घातलेला आहे. सगळे मसाले घातल्यानंतर एकदा चांगलं परतवून घ्यायचं 1-2 मिनटं आणि त्यानंतर आपण ज्या शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत. आता हे चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. ह्याचा थिकनेस बघायचा आहे तुम्हाला, भाजीचा थिकनेस किती हवा आहे, कारण हे थोडंसं शिजल्यानंतर अजून घट्ट होतं, त्यामुळे ह्यात थोडंसं आपण पाणी घालणार आहे. भाज्या शिजवलेलं जे कुकरमध्ये पाणी होतं ते देखील मी काढलं नव्हतं, त्यातच भाज्या मॅश करून घेतल्या होत्या. तर हे भरपूर घट्ट झाले कारण आपण ह्यात टोमॅटोची प्युरी पण करून घातलेली आहे. जर टोमॅटोच्या प्युरीऐवजी तुम्ही जर का टोमॅटो चिरून घातलेला असेल तर मॅशरने थोडंसं टोमॅटो शिजल्यानंतर मॅश करून घ्यायचं आहे चांगलं आणि नंतरच ह्या शिजलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता ह्यात गरजेनुसार पाणी घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. तर मीठ शेवटी घातलं तर चव पण छान राहते आणि तुमच्या भाजीचा अंदाज बघून तुम्ही मीठ घालता, त्यामुळे मीठ प्रमाणामध्ये राहतं. मीठ घातल्यानंतर ह्यात थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 6 मिनटं फक्त भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही मोठा तवा असेल तर तव्यामध्ये सुद्धा बनवू शकता, कारण पावभाजी बऱ्याच ठिकाणी बाहेर जर स्टॉलवर खायला गेलं तर तव्यामध्येच बनवलेली भेटते. तर आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण पाव गरम करून घेऊयात. त्यासाठी तव्यावरती थोडंसं बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. यावर आपली जी शिजणारी भाजी आहे त्यातलीच थोडीशी भाजी घालायची आणि ह्यात पाव कट करून घालायचे आहेत आणि मस्त दोन्ही बाजूनी छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. तर प्लेन पावसुद्धा मस्त लागतात, पण असे भाजून घेतले तर अजूनच टेस्टी भाजी लागते. त्यामुळे पाव असे मस्त बटर लावून भाजून घ्यायचे आहेत आणि मस्त अशी ही आता पावभाजी आपल्याला सर्व करायची आहे. तर पावभाजीसोबत कांदा आणि लिंबू मस्त लागतं. भाजीसुद्धा आपली छान तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम पावभाजी वाढायची आहे. अगदी मस्त सोप्या पद्धतीने झटपट ही पावभाजी मी बनवली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर साऱ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जर का नवीन असाल तर नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून सांगा. अगदी मस्त अशी ही पावभाजी तयार आहे, नक्की करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.